नमस्कार, मी वृषाली अशोक धानोरकर, राहणार संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये आम्ही दोन हजार अठरापासून हा पाणीपुरीचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि ह्या माझ्या सासूबाई. आमचा हा जो व्यवसाय काही चालू झाला आहे याला संपूर्णपणे पाठिंबा फक्त माझ्या सासूबाईंचा आहे आणि आज आम्ही जो काही व्यवसाय उभा करू शकलो आहे तो फक्त आमच्या सासूबाईंमुळे, म्हणजेच माझ्या आईंमुळे. मी प्रॉपर संभाजीनगरचीच आहे, पण लग्नानंतर आम्ही पुण्याला सेटल झालो होतो, पण काही कारणास्तव आम्ही पुणे सोडलं. मी स्वतः ग्रॅज्युएट आहे, बी सी ए झालेलं आहे माझं. मी इथेही जॉब करून माझा पाणीपुरीचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि माझे मिस्टरही इंजिनियर आहेत, I T फील्डमध्ये होते ते पुण्याला, पण आम्ही पुणे सोडल्यामुळं माझ्या मिस्टरांनी इथेही काही वर्ष जॉब केला. पुण्याला जॉब केल्यानंतर त्यांना संभाजीनगरमध्येही काही जॉब करण्याची इच्छा झाली नाही, तर त्यांनी ठरवलं की नाही, मला माझा काहीतरी एक स्वतंत्र व्यवसाय चालू करायचा, म्हणून त्यांनी आईस्क्रीम पार्लर सुरू केलं होतं. आणि त्यानंतर मग त्यांचा आईस्क्रीम पार्लर आणि आम्ही सासू सुनांनी मिळून हा पाणीपुरीचा व्यवसाय चालू केला होता. अगदी छोटासा व्यवसाय आज आमचा फार मोठा झालेला आहे. पाणीपुरीमध्ये मराठी माणसं तुम्हाला कुठेच दिसणार नाही. पाणीपुरीमध्ये आपल्याला आजपर्यंत मराठी माणसं फार कमी दिसत आहेत. तुम्ही फक्त पाणीपुरीचे गाडे आणि ह्या बिहारी लोक एवढेच बघितलेले आहेत. आणि हीच आयडिया मी एक माझ्या डोक्यामध्ये आली की किती नाही म्हटलं तरी तिथे खायला हे योग्य वाटत नाही महिलांना वगैरे, आणि स्वच्छतेचा सगळा विचार करून पाणीपुरी हा लेडीजचा सर्वात आवडता आयटम असून की तो आपल्याला किती जास्त स्वच्छ, आपण जर पाणीपुरी चालू केली तर आपण किती स्वच्छ देऊ शकतो आणि आपण जर स्वच्छता दिली तर लोक जास्तीत जास्त आपल्याकडे आवडीनं खायला येतील, ह्याच विचाराने आम्ही पाणीपुरी चालू केली होती. आमच्याकडे घरगुती पद्धतीने म्हणजे होममेड मसाल्याने पाणीपुरी बनवली जाते. तर माझ्या सासूबाई स्वतः घरी त्यांच्या हाताने सगळे मसाले बनवतात, त्यांच्या हाताने गुळाचं पाणी वगैरे सगळं काही ऑर्गॅनिक पद्धतीचा सगळा वापर करून आम्ही पाणीपुरी बनवतो.
बनवतात.
म्हणजे आपल्या शरीरासाठी कुठेही घातक हे पाणी नाहीये. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर आपण बघितलं होतं मा मागे कोरोनाच्या पिरियडमध्ये सगळी लोक घरगुती पद्धतीने जो काढा वापरत होते, जो काढ्याचा वापर करून स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत होते, तेच सगळं काही आमच्या पाणीपुरीमध्ये असतं. म्हणजे अद्रक, पुदिना, कोथिंबीर सगळे घरगुती मसाले आम्ही पाणीपुरीमध्ये वापरतो. आपल्या पाणीपुरीने कुठलाही त्रास, कुठल्याही प्रकारची ॲसिडिटी काहीही होत नाही. बरेच जण असे असतात आमच्याकडे कस्टमर की त्यांना जर कधी पोटाचा आजार असला, काही पोटाचा त्रास असला तर ते आमचं पाणीपुरीचं पाणी येऊन पिऊन जातात की तुमच्या पाण्याने आमचं हे बरं होतं, तुमच्या पाण्याने आम्हाला फार बरं वाटतं आणि कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, कारण की सगळं काही आयुर्वेदिक पद्धत म्हणू शकतो आपण.
लहान लहान मुलं पण खातात आमची पाणीपुरी.
आणि अतिशय छोट्यातली छोटं लहान लहान मुलं गोड पाणी खूप आवडीने खातात, कारण की आपण एकदम नॅचरल पद्धतीने गोड पाणी बनवतो. ऑर्गॅनिक गूळ, चिंच, त्याच्यात कुठल्याही पावडरचा कसलाच वापर करत नाही. आमचा जो पहिला दिवस होता अक्षरशः आम्ही फक्त म्हणजे एक दीड ते दीड ते दोन किलो बटाटे आज आम्ही उकडले होते आमच्या पहिल्या दिवशी, आणि आज आम्हाला कुठे वीस किलो बटाटे उकडावे लागतात.
तीनशे रुपये.
पहिला जो आमचा पाणीपुरीचा दिवस होता त्या दिवशी आम्ही पन्नास ते साठ आमच्या पुऱ्या फक्त गेल्या होत्या आणि आज आमच्या चार हजार पुऱ्या जात आहेत. आणि पहिल्या दिवशी आम्ही जी क्वालिटी दिली होती तीच आजपर्यंत आमची क्वालिटी टिकून आहे. फक्त त्यातला म्हणजे आमचा असा प्रयत्न असतो की अजून किती चांगलं आपल्याला कस्टमरला देता येईल. म्हणजे मला स्वतःला पाणीपुरी इतकी आवडते की मी पाणीपुरी खाताना खूप विचार करायचे. संभाजीनगरमध्ये मोजक्याच ठिकाणी चांगली पाणीपुरी मिळते आणि त्याच चांगल्या पद्धतीने मी पाणीपुरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आपण पाणीपुरी खाताना खूप विचार करतो, स्वच्छता खूप बघितली जाते, पण तेवढं आपल्याला दिसत नाही. पाणीपुरीच्या तिथे स्वच्छता दिसत नाही. आज मी पाणीपुरीच्या व्यवसायामध्ये आल्यामुळे मला खरंच तो एक प्रश्न भडसावतो की खरंच आज ही बाहेरची लोकं, ही भैया लोकं, बिहारी लोकं खरंच एवढ्या काळजीनं पाणीपुरी बनवत असतील का? म्हणजे पुदिना ती लोकं धुवून घेत असतील का? कोथिंबीर ती लोकं धुवून घेत असतील का? बटाटे, बटाटे धुवून घेत असतील का? परत बटाटा कुठल्या प्रकारचा वापरतात? आज जेव्हा आम्ही पाणीपुरीच्या व्यवसायामध्ये आलो तेव्हाच आम्हाला कळतंय की खरंच आपण आजपर्यंत बाहेर पाणीपुरी खात आलो, ती लोकं खरंच एवढी सगळी काळजी घेत असतील का? आमच्याकडे पुदिना, कोथिंबीर, मिरची, अद्रक सगळं काही जारच्या पाण्याने धुतलं जातं. आमचा बटाटा एक ना एक बटाटा आम्ही म्हणजे स्वच्छ निवडून आणतो मार्केटमधून.
जारच्या पाण्यानेच पाणी बनवलं.
आम्हाला एकही बटाटा खराब चालत नाही. बटाटे सुद्धा आम्ही धुवून, प्रत्येक गोष्ट आमच्याकडे जारच्या पाण्याने धुवून हातामध्ये ग्लोव्ह घालून वापरून केली जाते. माझ्या सासूबद्दल सांगताल तर आज आमचा व्यवसाय हा फक्त माझ्या सासूबाईंचा खंबीरपणे सपोर्ट आम्हाला असल्यामुळेच आम्ही हा चालू केलेला आहे. म्हणजे माझ्या सासूबाई नाहीच आहेत त्या, माझ्या आई आणि मैत्रीण असं आमचं नातं असल्यामुळे आज आम्ही आमचा व्यवसाय एवढा मोठा झालेला आहे. म्हणजे घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धतीचा तो एक फायदा. प्रत्येक घरामध्ये सासू सुनांचे वाद होत नाही असं नाही. ते आज आमच्याही दो आमच्याही सासू सुनांमध्ये कधी कधी छोटे मोठे वाद होत असतील, पण माझ्या सासूबाईंचा स्वभाव अतिशय प्रेमळ आणि मायाळू असल्यामुळे त्या इतकं समजून घेतात. त्यांचा फुल सपोर्ट आम्हाला असल्यामुळे आमच्या कुटुंबाचा आधारस्तंभ आहेत त्या. मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने जर सासूला आपली आई आणि मैत्रिणीसारखं मानलं तर कुठे सासू सुनांमध्ये तो सासू आणि सून हे नातं राहणार नाही. एकतर म्हणजे प्रत्येक महिलांनी आज स्वतःच्या पायावर उभं असायलाच पाहिजे. महिला ही स्वतः लक्ष्मी, अन्नपूर्णा, जगदंबा, महाकाली सर्व काही आहे. महिला ही शक्तिशाली आहे. प्रत्येक महिलेमध्ये काही ना काही गुण असतात आणि प्रत्येक महिला महिलेला घर सांभाळून नोकरी करण्याची इच्छा असते.
पुढं जायचं असलं तर प्रत्येक स्त्रीने घरात चांगलं वागायला पाहिजे, सासूबाई संग, जावे संग, मग व्यवसायाला आधार राहतो सगळ्याचा. घरात असलास तर ती जाऊ शकते, करू शकते. घरातून पण आधार पाहिजे बाईला. वाद टाळण्यासाठी जरी ती एखादा एक शब्द बोलली तर आपण ते टाळायचा आणि आपण होऊन बोलायचं. चुकल्या असं आपल्या मुलीचं नाही का चुकत, तसं केलं तर बरोबर होतं ते. म- मला खूप वाटायचं, पण ते म्हणत होते आम्हाला धंदाच करायचा आहे. धंदा करायचा तर मग लॉकडाऊनमध्ये इतकं झालं ना की आम्हाला बंद करायची वेळ आली, सामान घरी न्यायची वेळ आली. परत मग आम्ही दोघींनी ठरवलं की आपण त्याच्या पाठीमागे एकदम खंबीरपणे उभं राहायचं. मग ती जॉबला जायची, मी सगळं तयारी करून इथं यायचं, बटाटे हे उकडून, कोथिंबीर हे निसून इथं पानपुरीच्या गाड्यावर सगळं देऊ लागायचं, करू लागायचं. मग ती जॉबहून यायची, नंतर मग ती इथं राहायची, मी घरी जायची, घरी स्वयंपाक बनवायची, ते येईपर्यंत सगळं घेऊन ठेवायची पुढे. मग आम्ही जेवणं करायचे आणि मग झोपायचं. सकाळी परत अजून तसंच ड्युटीला जायची. मग असं रुटीन होतं आमचं. निगेटिव्ह आलं पण आम्ही लक्ष नाही दिलं की आपण हे धंदा करायलो. पाहुणे होते आमच्या इथं, रावळे होते, पण आम्ही कोणाकडेच लक्ष दिलं नाही. फक्त आपण दोन धंदे करू नाही दुसरे, हे हे कामात कसली शरम नाही म्हणून आम्ही हे धंदा केला.
अ, आमच्याकडे अ, चाटमध्ये सर्व आयटम तुम्हाला मिळतील. पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, भेळ, कटोरी चाट, सँडविच, पिझ्झा, पावभाजी, पुलाव. म्हणजे अक्षरशः आम- आमचा व्यवसाय हा पूर्ण खाऊगल्ली करून टाकलेला आहे. म्हणजे कस्टमर एकदा इथे आला की त्याला जे हवं ते तो खाऊ शकतो. जर तुम्हाला माझ्या शॉपला एकदा अ, भेट द्यायची असेल तर माझं शॉप संभाजीनगर, बीड बायपास, रेणुका माता कमानच्या आतमध्ये पटेल कॉम्प्लेक्समध्ये आहे, shivsahi chat center. एकदा अवश्य भेट द्या.
आणि आणि.
माझं एक ब्रीदवाक्यच आहे, एकदा खाल तर परत नक्की याल.